तर मंडळी, आज आहे आमच्या गावची यात्रा. आता तुम्ही म्हणसाल की तुमचं गाव कोणतं, तर आमचं गाव आहे लोणिकंद. आणि राम राम मंडळी. तर चला शॉपिंगला आपण सुरुवात करूया. आणि त्यात दिसला मला गोळ्यावाला आणि गोळा तर मला खूप आवडतो. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पण पाहिला असाल, आम्ही कोकणात जाताना सुद्धा गोळा खाल्ला होता. इथं पण मी गोळा सोडणार नाही आहे, पण आधी शॉपिंग करून घेऊया. तर शॉपिंग करत असताना आमच्या परी मॅडम आम्हाला म्हणाल्या पिंक कलरचा बेल्ट, म्हणून पिंक कलरचा बेल्ट घेतला. त्यानंतर आम्ही पुढच्या दुकानात गेलो तर मॅडम दुर्बिणीतून तर काय आता उरूस दिसणार नाही त्यांना, पण तरीसुद्धा त्यांनी दुर्बिणीतून उरूस पाहिला. आणि आमच्या वैंसानी तर हद्दच पार केली. गॉगल घ्यायचा म्हणून रडायलाच लागल्या. तर गॉगल घेत असताना घेतला तर घेतला आणि आरशात बघायचा सुद्धा हट्ट. आणि त्या दुसऱ्या वैंसानी तर आमचा अख्खा उरूस पोत्यातच भरून चालवलाय. आणि इथं कसली गर्दी म्हणून बघायला गेलो तर आयफोनचे कवर उरसात आलेले. आता तर हद्दच पार झाली, आयफोनला जरा पण किंमत नाही राहिली. आणि त्यात आमच्या मॅडम म्हटल्या आता आपण कॅब घेऊ, जरा ऊन लागतंय. तर कॅब घेत असताना आमच्या मॅडम म्हणतात बुमरँग काढा. चला आपण त्यांची पण इच्छा पूर्ण केली. त्यानंतर म्हटलं आता सगळी शॉपिंग करून झाली, आता मला गोळा खायचा आहे. आणि आम्ही सगळे गेलो गोळा खायला. उरसातल्या गोळ्याची तर टेस्टच वेगळी असते. त्यानंतर आम्ही गोळा खाताना खूप मज्जा मस्ती केली. त्यानंतर आम्हाला दिसले किचन, तर आम्ही ते सुद्धा घेतले. आणि तुमच्या पण उरसाला तुम्ही अशीच मज्जा करता का? कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमच्या गावाला सुद्धा अशी यात्रा भरते. व्हिडिओ आवडला तर फॉलो आणि लाईक करा. धन्यवाद मंडळी.